बहिर्जी शिक्षण संस्था संचलित वापटी विद्यालयातील प्राध्यापक निवृत्ती बांगर सरांचं आज पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आहे. कबड्डी खो खोसारख्या खेळामध्ये परभणी, हिंगोली, नांदेडसह संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांनी नावलौकिक कमवलेला आहे आणि त्यांच्या हातातून हजारो तरुण मुलं आणि मुली या ठिकाणी घडलेले आहेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त बहिर्जी विद्यालय येथे सर्व शिक्षक वृंदांनी त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा केला आहे. पाहूया.
बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटी संचलित विविध बहिर्जी शिक्षण संस्थेचे माध्यमिक व उच्च माध्यमिक या ठिकाणी आमचे विद्यालय चालतात. त्यातले एक उच्च माध्यमिकचे आमचे प्राध्यापक म्हणजे बांगर सर. हे कबड्डीची धूम धूमकेतू म्हणतो आम्ही त्यांना आणि आमच्या बहिर्जीची एक शान म्हणतो आम्ही. त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवतो. आज खरंच आज म्हणजे आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानंतर सुद्धा आज मी सकाळपासून पाहतोय की मैदानावर ते विद्यार्थ्यांची चंगळ, माजी विद्यार्थी सगळे त्यांच्यासाठी अवतीभोवती फिरतात आणि त्यांना शुभेच्छा देतात. सर्व त्यांचे सवंगडी, त्यांच्यासोबत शिकलेले आणि आमच्यासारखे शिष्य, जे की मी त्यांचासुद्धा शिष्य आहे या ठिकाणी, आणि त्यांचा एवढा आम्हाला अभिमान वाटतो की आजही या वयामध्ये सुद्धा त्या मुलांना कबड्डीचं ते मार्गदर्शन करतात आणि विविध खेळाडू त्यांनी घडवतात आणि एक वसमतची शान आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याची शान असं मी त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचं नमूद करू इच्छितो. कारण आज आपण पाहतो रिटायर्ड झालेल्या शिक्षकांना शाळेमध्ये सुद्धा येण्यासाठी खूप अवघड वाटते, परंतु ते सकाळी सात वाजल्यापासून माझ्या विद्यालयामध्ये उपस्थित असतात आणि खेळाडूंच्या शोधात असतात. एखादा विद्यार्थी जरी त्यांच्या नजरेत पडला तो त्याचं सोनं त्यांच्याकडून करून घेण्यासारखं या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि ते त्या पद्धतीनं कार्य करत आहेत. त्यांना या कार्याची पुढे पुन्हा त्यांच्या हातून असेच विद्यार्थी घडो अशी मी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द.
सुरू झालेले आहे आणि माझा या ठिकाणी माझे माजी विद्यार्थी, सध्या चालू असलेले शाळेचे विद्यार्थी आणि माझ्या मुलाचे मित्र कंपनी ही सर्व या ठिकाणी उपस्थित झा उपस्थित झाले आणि माझा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व लहान मोठ्यांचे धन्यवाद मानतो.